500 रुपयाचं रोख बक्षीस या कुस्तीत विजय होणाऱ्या पैलवानसाठी आलेला आहे. खैरे आणि बिचकुले विजयी त्या पैलवानसाठी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. वाह! आणि पाटील आणि सोलनकर पलीकड कुस्ती लागलेली आहे. विश्वचरण सोलनकर विरुद्ध लक्ष्मण पाटील, इकडं रवींद्र खैरे विरुद्ध महेश बिचकुले, अशा दोन कुस्त्या चालू आहे. आणि हो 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 दिलाने धाडसाने लढावं लागतं. दांडा ठोकून कुस्तीला सुरुवात होते. शबास शबास. चला कुस्ती करा. शिस्तबद्ध मैदान. याच माध्यमातून देवकार्य, देशकार्य, धर्मकार्य घडत असते. ही परंपरा, ही प्रथा नाना हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी घालून दिली. हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेतीच व्यवसाय करायचे. शेतकऱ्याच्या मनाला कुठेतरी विश्रांती मिळावी, आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे, यासाठी गावोगावी यात्रे जत्रेची निर्मिती केली. यात्रे जत्रेची आयोजन नियोजन केलं आणि ग्रामदैवताच्या यात्रा सादर करत असताना देवाचं लग्न, देवाचा छबिना, त्याचबरोबर तमाशाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम, भारुडाचा कार्यक्रम आणि यात्रेची सांगता करत असताना हे कुस्त्यांची मैदान. कारण या कुस्तीच्या मैदानाच्या माध्यमातून येणारी तरुण पिढी सशक्त व्हावी, बलशाली व्हावी, हाच उद्देश होता. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींनी गावतीचं तालमी आणि गावतीचं हनुमान मंदिर उभा केली. पहाटे 4 वाजल्यापासून तरुण पोरं गावातली तालमीत जायला लागली, घाम गळायला लागली आणि शरीर बलदंड झाली. सशक्ताने समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रज सत्तेवर पैलवानाने दंड ठोकला. असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं शिवप्रभूंनी. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि शाबास. खैरे पटाला लागण्याचा प्रयत्न करतोय आणि काहीतरी घडणार आहे. दोन्ही पैलवान चालून कुस्ती करताय. तगडी कुस्ती चालू आहे. वाह! आणि पलीकड पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा.
चला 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 आत या.
विठ्ठलभाऊ ढवळे यांच्याकडं या मैदानासाठी 1,51,000 रुपये. टाळ्या पाहिजे होत्या. बंडू नाना ढवळे, जिल्हा परिषद सदस्य, 1,51,000. नानांसाठी सर्वांनी टाळ्या करा. जसे देहाचे तसेच दिलाचे. केवळ आपल्या गावासाठी, देवासाठी आणि या लाल मातीतल्या कुस्तीसाठी योगदान देणारी ही माणसं. कुस्ती करा पैलवान. किती कुस्त्या झाल्या? मैदान बरोबर 4 वाजता चालू झालेलं आहे. 6 तास झालं मैदान अखंडपणे चालू आहे. खऱ्या कुस्त्या या जोडीतल्या, याच कुस्त्या खरोखर प्रेक्षकांना आवडणाऱ्या. कुठल्या पैलवानला कमी लेखणं हा आमचा मुळीच उद्देश नाही, पण या जोडीपर्यंत कुस्त्या अतिशय चांगल्या होतात आणि ह्याच प्रेक्षकांना कुस्त्या आवडतात. मोठ्या जोडीतल्या पैलवानला आम्ही कमी लेखतोय हा आमचा उद्देश नाही. चला, कुस्ती करा पैलवान. 2000, 2500, 3000, 4000, 5000 इनामातल्या किती कुस्त्या झाल्या? शबास शबास. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न रवीचा चालू आहे आणि महेश तिथं घुटना ठेवतोय. अशी कुस्ती. शाबास, वा. सहजासहजी काही घडत नाही. पहाटे 4 वाजल्यापासून घाम गाळावा लागतो. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना, शुरांना पैलवान म्हणतात. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी एकत्र आली आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1953 ला केली. 1953 ते 1960 कुस्ती महोत्सव भरायचा. 61 ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि 61 पासून गदा देण्याची प्रथा चालू केली. पहिलं अधिवेशन औरंगाबादला झालं. मुंबईचा बिरजू यादव आणि सांगलीचे दिनकर दह्यारे ही फायनलला कुस्ती आली होती आणि सांगलीचे दिनकर दह्यारे पैलवान या महाराष्ट्राचे पहिले महाराष्ट्र केसरी झाले. ते गंगावेस शाहूपुरी तालमीला सराव करणारे पैलवान होते. 1961 ते 2024 आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्यापैकी 5 डबल महाराष्ट्र केसरी, 6 डबल महाराष्ट्र केसरी, 2 टिबल महाराष्ट्र केसरी, असा इतिहास महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा महाराष्ट्र केसरी आणि खैरे पैलवान आक्रमक. ओ हो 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 हो. पंचाचा निर्णय अखेरचा. पुन्हा समोरासमोर कुस्ती. शिस्तबद्ध मैदान, संयोजन नियोजन उत्तम पद्धतीचं आहे. शबास. आणि विश्वचरण पलीकडे आक्रमक झालेला आहे. कब्जा घेण्याचा प्रयत्न विश्वचरणचा चालू आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती लागलेली. खैरे आणि बिचकुली अशी कुस्ती चालू आहे. 10 वाजून गेलेले. शबास. तीन धाडस त्याची कुस्ती. वाह. आणि पलीकड पाटील आक्रमक झालेला आहे. लक्ष्मण पाटील दरम्यान कुस्ती कडाला गेलेली. शबास. आणि महेश बिचकुलीने समोर कब्जा घेतला खैरेचा. अशी कुस्ती चालू आहे.
पंच फिरत राव.
दोन कुस्त्या चालू आहेत. 6 तास झालं मैदान चालू आहे, कोणीही जागा सोडलेली नाही. 6 तास. शबास. हो. आणि पुन्हा तिकडा लक्ष्मण पाटील आक्रमक होतोय. दरम्यान कुस्ती कडाला जाण्याच्या मार्गस्थ. घुटना ठेवण्याचा प्रयत्न महेशचा चालू आहे. घुटना सोडवण्याचा प्रयत्न, खालून निघण्याचा प्रयत्न रवीचा चालू आहे. आणि शाबास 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 शाबास. तगडी कुस्ती.
दोन्ही पैलवान अतिशय हुशार आहेत कुस्तीला. चाणक्य आणि बुद्धिमान असावं लागतं. अतिशय आणि लोक म्हणतात पैलवान म्हणजे काय, पैलवानाचा गुडघ्यात मेंदू असतोय, पण असं काही नसतंय. प्लॅन एस्टिमेट कारवाई एकाच वेळेस करावी लागते. लक्ष्मण कुस्ती करा, विश्वचरण कुस्ती करा आणि शाबास शाबास. आणि पुन्हा महेश आक्रमक. हो हो,
आतल्या साईडला वड, आतल्या साईडला वड. मानव बस, बस बस बस, मानव बस.
जबरदस्त मैदान, खचाखच गच भरलेलं मैदान. आणि घुटना ठेवण्याचा प्रयत्न महेश बिचकुलेचा चालू आहे.
हुगुड हुगतो हुगतो.
वाह. आणि विश्वचरण आक्रमक झाला होता. तमाखासाची कुस्ती याला म्हणायचं. खैरे खालून निघण्याचा प्रयत्न करतोय, घुटना ठेवतोय महेश बिचकुले. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये मास्तरकी असते, तो डाव त्या पैलवानला हमखास जमतो. ज्या त्या डावात ज्या त्या पैलवानची खासियत असते, ज्या त्या पैलवानची ज्या त्या डावामध्ये मास्तरकी असते. कष्टाशिवाय काही मिळत नाही कुस्ती. वतनदारी हा प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती अंगात असावी लागते, तेव्हा शक्य होत असतं. आणि पलीकड गिस्सा मारण्याचा प्रयत्न विश्वचरणचा.
वड वड.
शाबास शाबास शाबास. आणि हो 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 हो, शाबास. त्याची खासियत आणि मास्तरकी. पंचाच्या निर्णयानुसार महेश बिचकुले विजय झाला. गार अकोले अण्णा गायकवाडचा पट्टा संपलेल्या कुस्तीत विजय झालेला आहे. टाळ्या तरी करा जरा, टाळ्या तरी करा, चांगली कुस्ती झाली. आणि 500 रुपये बक्षीस कोणी लावलं होतं? पाईपचे मालक.
पैलवान पुन्हा माझ्या मागे लागतील. हा, ठीक आहे. हे पहा, महेश बिचकुलेसाठी 500 रुपयाचं बक्षीस या कुस्तीसाठी. नाव सांगा. गायकवाड सिमेंट पाय यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि पलीकडे लक्षण पाटील विरुद्ध विश्वचरण अशी कुस्ती चालू आहे.
पंच फिरत राहा. पंच.
समोरा समोर कुस्ती. शबास, शबास, शबास. आणि मशनरी तापली, दोघांची मशनरी तापली. ओ, कब्जा घेतोय विश्वचरण. टाळ्या करा जरा, टाळ्या करा. पहिल्यांदा प्रोत्साहन द्या टाळ्या करून. टाळ्या केलेली समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा आणि कुस्ती दोन्ही पैलवानाला सोन्याचा पण करून बक्षीस झालेला आहे. कुस्ती अतिशय चांगली झालेली.